सुनील नगर येथील असलेल्या श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा विद्या मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त शालेय दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शंकर चौगुले, सचिवा शारदा चौगुले, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड, सोमनाथ प्रशालेचे प्रमुख शहाजी निळे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीचे पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, जनाबाई, सोपानदेव आणि निवृत्ती महाराज यांच्या वेशभूषेत सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेश परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात भजन सह दिंडीत सहभाग घेतला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठोबा राजा, रुक्मिणी राणी, ज्ञानबा तुकाराम अशा जयघोषात सुनील नगर, आशानगर, कलावती नगर व कामगार वसाहत परिसरातून दिंडी मार्गक्रमण करत होती. कार्यक्रमात शिक्षक, पालक व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
तुझे नाव ओढी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे.
नमस्कार, मी सौ सविता मोहन गायकवाड, मुख्याध्यापिका, महात्मा विद्या मंदिर, सुनीलनगर, सोलापूर. आज आमच्या शाळेमध्ये महात्मा विद्या मंदिर आणि सोमनाथ प्रशाला या दोन्ही शाळेच्या एकत्रित आपण आषाढी एकादशी निमित्त वारी काढलेली आहे. तर या वारीचा उद्देश असा आहे की मुलांना दिंडी कशी असते, त्या दिंडीचं महत्त्व काय, शिस्तीत कसं चालणं असतं, त्यामध्ये समता आणि बंधुता एकत्रित आल्यानंतर त्याचं महत्त्व काय हे यातून कळतं. आणि यामध्ये या दिंडीमध्ये विठ्ठल, रुक्मिणी, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई, जनाबाई असे बालवाडीपासूनचे विद्यार्थ्यांनी वेशभूषा करून आलेले आहेत आणि सगळे विद्यार्थी वारकरीच्या वेशभूषेमध्ये आलेले आहेत आणि विविध गाणी म्हणून त्यांनी विठ्ठल नामाचा जयघोष करत ही दिंडी आपल्या सुनीलनगर, कामगार वसाहत, आशानगर आणि या भागातून आपल्या शाळेत पुन्हा येते. अशा पद्धतीने हे रॅलीचं नियोजन आहे. यामध्ये असाक्षर लोकांसाठी जनजागृती व्हावी त्यासाठी आपण तो बोर्डसुद्धा, बॅनरसुद्धा केलेला आहे. त्यातून साक्षरतेचं महत्त्व हे पालकांनाही कळावं या दृष्टीनं तोही उपक्रम आपण यामध्ये राबवलेला आहे.